संकेश्वर-बांदा महामार्ग टोलविरोधी लढा यशस्वी करण्याचा निर्धार. आजरा टोलविरोधी समितीची स्थापना. 10 जून रोजी टोलनाक्यावर धडकणार मोर्चा. संकेश्वर-बांदा मार्गावर आजरा शहरानजीक MIDC जवळ टोलनाका होत आहे. मात्र आजरा तालुक्यातील नागरिकांना टोलमुक्ती द्यावी याबाबतचा टोलविरोधी लढा यशस्वी करण्याचा निर्धार आज तालुक्याच्या सर्वपक्षीय बैठकीत झाला. 10 जूनला टोलनाक्यावर आंदोलनाचा निर्णय झाला. यावेळी वाहनधारक नागरिक आणि सर्वपक्षीय नेते पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत टोलविरोधी समितीची स्थापना झाली. येथील रवळनाथ मंदिरात झालेल्या बैठकीत जनहित पार्टीचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर कोरवी यांनी स्वागत करीत प्रास्ताविकात सांगितलं, अद्याप महामार्ग बाधित शेतकऱ्यांच्या समस्या तसेच महामार्गाची बरीचशी कामे असताना टोल वसुलीची गडबड केली जात आहे. याला सर्वांनीच विरोध करायला हवा. शेतकरी संघटनेचे तानाजी देसाई म्हणाले, गडहिंग्लज आणि आजरा तालुक्यातील महामार्ग बाधितांना वेगवेगळे दर दिले आहेत. एका अर्थी आजरा तालुक्यातील शेतकऱ्यांवर अन्याय झालाय. अशातच अजूनही कामं शिल्लक असताना अन्यायकारक टोल वसुली होणार आहे. आम्ही वाहने घेताना रोड टॅक्स भरतो. केंद्राकडून महामार्गाला निधी मिळाला असताना ही टोल वसुली कशासाठी? त्यामुळे टोल नाका बंद करण्यासाठी तालुक्यातील सर्व वाहनधारकांनी या टोलविरोधी आंदोलनात सहभागी व्हावं, संपत देसाई म्हणाले. आजऱ्यानजीक टोलनाका झाला तर कायमस्वरूपी आजरा तालुक्यातील वाहनधारकांना टोल भरावा लागणार आहे. यामुळे या लढ्याला सर्वपक्षीयांनी बळ द्यावं. आज नाही तर कधीच नाही. तालुक्यातील MIDCच्या पलीकडे सर्वांच्या डोक्यावर टोल बसणार आहे. टोल नाक्याच्या पलीकडच्या गावात घरी जायचं असेल तरी त्याला टोल भरावा लागणार आहे. यामुळे हे आंदोलन तालुक्याच्या वतीनं मोठ्या ताकदीनं उभा करू. यावेळी परशुराम बामणे, विलास नाईक, संजय पाटील, संजय तरडेकर, मसनू सुतार, दिगंबर देसाई, परेश पोद्दार आदींची भाषणं झाली. राष्ट्रीय महामार्ग बांधणी धोरण टोलबाबत लेखी माहिती मिळण्यासाठी प्रांताधिकारी आणि तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी अशोक जांभळे, मानसिक देसाई, रशीद पठाण, अनिरुद्ध केसरकर, प्रकाश मोरस्कर, रवींद्र भाटले, दिनेश कांबळे, महेश पाटील, बाळू जोशी, बंडा चव्हाण, शरद कोलते, संजय देसाई, शांताराम पाटील, निवृत्ती कांबळे, PG Patil आदी उपस्थित होते.